ओम साईराम मैत्रिणींनो, तर खूप सुंदर असे आपण इथं बाही डिझाईन बघणार आहोत आज. तर इथं मी घेतलेला आहे ब्लाऊजमधला कपडा, लांबीला भरपूर आहे. हे छोटे छोटे लटकन तयार करण्यासाठी मी घेतलेले आहेत लटकन्स. आपण जे आरीवर्कसाठी स्लीवला यूज करतो ते घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी घेतलेले आहे शुगर बीट्स 3 mmचे. हे काठ आहेत आपले ब्लाऊजमधले आणि अस्तरची बाही आहे. तर मला काय करायचंय, जे छोटे छोटे काठ होते म्हणजे रुंदीला छोटे आहेत ते जोडून घेणार आहे, म्हणजे काठांची रुंदी मोठी होईल. अर्ध्यामध्ये काठ लावायचे आहेत आणि अर्ध्यामध्ये आपला फुगा असणार आहे बाहीला. त्यानंतर खाली दंडघेराकडे आपले लटकन असणार आहेत. तर सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. बाकीचं जे आहे ते मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेलंच आहे. तर बघा, काठांची रुंदी कमी असल्यामुळे मी काठाला काठ जोडून घेतले आणि काठांची रुंदी वाढवलेली आहे. त्यावरती दाबशिलाई देते मी. तर काठ तर आपले आता तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. आता बघा, बाही आपण एकदम बरोबर कटिंग करून घ्यायची असते अगोदर आणि आपल्याला ही बाही अशी इथं जोडायची आहे, म्हणजे हे काठ आहे ते आपले इथं असणार आहेत. आता इथे आपण काठ ठेवलेत, मग जेवढं आपलं बाकी किती राहते ते आपल्याला मोजून घ्यायचं असतं. तर बघा, हे मी इथं थोडंसं चॉकने आखून घेते. आपण हे मोजलेलं आहे, किती आहे आता 5. आता आपल्याला कपडा घ्यायचा आहे, पिसातलाच उरलेला कपडा घ्यायचा. तर 5 इंच रुंदीचा हा कपडा मी इथं घेतलेला आहे. लांबीला भरपूर असा आहे, बाहीच्या घडीपेक्षा डबल आहे बघा. आणि इथं सेंटरवरती काय करते, चॉकने आखून घेते, म्हणजे बरोबर मधोमध आपल्या प्लेट्स म्हणजे चुन्या मारता येतील आपल्याला. बरोबर इथं एकदम असं व्यवस्थित आपल्याला चुन्या मारायच्या आहेत. तर बघा, हे 6 इंच आहे, इथपर्यंत आपल्याला चुन्या मारायच्या आहेत. आणि इकडचं जे साईडचं दिसतं एक्स्ट्राच कपडा ते आपल्या इथं चुन्या पडणार आहेत. तर अगोदर 2 ते 2.5 इंचापर्यंत आपल्याला काही इथं चुनी घ्यायची नाहीये, कारण साईडला आपलं फिटिंगमध्येच जात असतं, त्यामुळे तिथे आपण चुनी घेतली नाही तरी चालेल. त्यानंतर बघा काय करायचं आपल्याला, असे छोटे छोटे प्लेट्स इथे चुने घ्यायचे आहेत, अगदी छोटे छोटे घ्यायच्यात आणि अर्धा इंचाच्या अंतरावर हे एक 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 चुनी घेत राहायचे आपल्याला. तर पूर्ण जेवढा मी कपडा घेतलेला होता, आता तुम्ही म्हणसाल हा कपडा किती घेतला ताई, तर रुंदीला 5 इंच घेतलाय. तुम्हाला जर फुगा पाहिजे असेल बाहीमध्ये, वरती जास्त फुगा असतो तिथे जर जास्त फुगा पाहिजे असेल तर तुम्हाला आपलं बाकी किती होती बाही काठ लावल्याच्या नंतर 5 इंच, बरोबर.
तर त्यामध्ये तुम्ही आणखीन 1 इंच एक्स्ट्रा टाकू शकता, कारण का तर तिथे तुमचा फुगा येऊ शकतो 1 इंच जास्त घेतल्यावर. मला इथे फुगा नकोय म्हणून मी 5 इंच होतं बरोबर कमी, तर तेवढंच मी इथं रुंदीला कपडा घेतलेला आहे आणि लांबीला भरपूर घेतला आहे. तर बघा एका साईडच्या आपल्या ह्या एकसारख्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं, या बाजूकडून पण जसं इकडच्या बाजूच्या आपण प्लेट्स घेतल्या तसंच सेम आपल्याला काय करायचं आहे, या बाजूच्या पण प्लेट्स एकावरती एक असे व्यवस्थित घ्यायच्या आहेत. हे बघा असं एकसारख्या प्लेट्स आल्या पाहिजेत, लहान मोठी दिसून द्यायची नाही इथे. आपण कटिंग करताना मैत्रिणींनो जे बाकीची एक बाही जी आहे याची, या ब्लाऊजची पेपर कटिंगपासून ते पूर्ण स्टिचिंग होईपर्यंत पूर्ण ब्लाऊजची फिटिंगसुद्धा मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवली आहे आणि एक बाहीची डिझाईनसुद्धा मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवलेली आहे. फक्त एक बाही जी आहे ती म्हटलं मी तुमच्यासोबत शेअर करावी एका व्हिडिओमध्ये, म्हणून हा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. तर बघू शकता दुसऱ्या साईडने पण एकसारख्या आपल्या प्लेट्स होत आलेल्या आहेत, अगदी एकसारख्या घ्यायच्या आहेत तिथे. हां, हे पहा असं, ठीक आहे. आणि एक्स्ट्रा मी साईडने मी काय प्लेट्स घेतलेल्या नाहीत. आता बरोबर आपल्याला इथं काय करायचंय, जे काठ आपण तयार केले होते जोडून ते आपल्याला यावरती ठेवायचे आहेत. सरळवरती सरळ आणि वरती उलटी बाजू आहे काठांची. तर अगोदर इथं चेक करायचं, एकदम परफेक्ट आपलं एवढं बस होणार आहे. आणि आता काय करायचंय, हा भाग सरळ ठेवायचा आहे, जो प्लेट घेतलेला कपडा आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि त्यावरती हे असं वरती उलटं ठेवायचं आहे काठवालं कपडा. आणि त्याच्या आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच अंतरावरती ही शिलाई मारून घ्यायची आहे, बघा अशी, आणि हे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपले दंडघेराच्या बाजूला काठ राहतील आणि वरती आपण जिथे बाही जोडतो शोल्डरच्या तिकडे आपले फुगा राहील कापडाचा. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली ब्लाऊजची बाही तयार होणार आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला अस्तरची बाही जोडायची आहे. तर इथं आणखीन एक शिलाई मी मारून घेते. अगोदर कच्ची शिलाई मारली होती, आता पक्की शिलाई मारते. आता कच्ची पक्की म्हणजे कसं, कच्ची म्हणजे 5 नंबरची, पक्की म्हणजे एकदम फिट्ट असते. तर आता यावरती मी काय करते, दाब शिलाई देते. हे बघा असं दाब शिलाई झाल्याच्या नंतर आता आपण रेग्युलर जसं बाही जोडतो त्या पद्धतीने आपल्याला इथं बाही जोडायची आहे. हे पहा असं व्यवस्थित ठेवायचे आणि जिकडे दंडघेरा आहे तिकडे आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचाच्या अंतरावरती शिलाई मारून घ्यायची आहे. नेहमीप्रमाणे बाहीला दाब शिलाई टाकून अस्तरची बाही उलट्या बाजूला पलटी करायची आहे.
बाही जोडून घेतली मी आता. त्यावरती दाब शिलाई देते आणि सगळी बाही आपल्याला उलट्या बाजूला पलटी करायची बघा अशी. आणि त्याच्या कडेने आपल्याला काय करायचं, एक शिलाई मारायची आहे. आणि आता सगळीकडून शिलाई मारायची. तर ह्या प्लेट्स ज्या आहेत त्या आपल्याला एकसारख्या अशा व्यवस्थित सरकून घ्यायच्या आहेत, त्यावरती आपल्याला शिलाई मारायची आहे. म्हणजे अस्तरची बाही सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम दोन्ही बाही ज्या आहेत ब्लाऊज पिसाची आणि अस्तरची ती जोडून घ्यायची आहे. तर प्लेट्स अजिबात इकडे तिकडे होऊन द्यायच्या नाहीत, एकदम व्यवस्थित आहेत का चेक करायचे आणि त्यावरून आपल्याला ही सावकाश शिलाई मारायची आहे. आता एक्स्ट्राचा जेवढा कपडा होता तो मी कटिंग करून घेते. तर बघू शकता खूप सुंदर आपली बाही तयार झालेली आहेत, म्हणजे देवसेना बाही. आता आपल्याला इथे टाकायचे आहेत लटकन्स. तर लटकन टाकण्यासाठी बघा मैत्रिणींनो, आपलं 1.5 ते 2 इंच आतल्या बाजूने फिटिंगमध्ये जातं, बरोबर. तर इथं मी 2 इंचावरती एक पॉईंट टाकला आणि या बाजूला 2 इंच, म्हणजे इथे काय आपल्याला 2-2 इंच साईडनी सोडले तिथे आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे, तिथे काय आपल्याला लटकन टाकायचे नाहीत. आता आपण इथे लटकन टाकूया एकदम मध्यभागी, सरळ बाजूकडून पण मी 2-2 इंचाचं मार्किंग करून घेते. हे पहा असं. आता आपल्याला लटकन करण्यासाठी बाही आपली तयार आहे. तर बघू शकता आपल्याला काय करायचंय, हे शुगर बीट्स घेतलेत 3 mmचे आणि हे छोटे लटकन घेतलेले आहेत मी. तर आता बघूया हे जे शुगर बीट्स आहेत आपले ते आपल्याला सुईमध्ये ओवून घ्यायचे. त्या अगोदर काय करायचंय, इथे सुई अशी गुंतवून घ्यायची आपल्याला, एक टाका मारून पॅक करून घ्यायची. तर बघा आता मी 5 मणी जे आहेत इथले ओवून घेत आहे सुईमध्ये. तुम्हाला जर लांबीला जास्त पाहिजे असतील लटकन तर तुम्ही इथे आणखीन मणी वाढू शकता. तर मी इथे 5 घेतले, त्यानंतर हा मणी ओवला आहे आणि त्यानंतर हा बारीक एक घेतलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी हे ओवून घेतले. आता एक मणी जो शेवटी ओवला होता तो सोडून द्यायचा आहे आणि हा लटकन, त्यानंतर हे 5 जे आहेत मणी आपले त्यामध्ये आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे. हे बघा अशी. आता दोरा जास्त घेतल्यामुळे ना 4 पदरी दोरा घ्यायचा, जास्त घेतल्यामुळे थोडासा इथं सुरुवातीला गुंता गुंता होईल. तर पहा अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं, हे व्यवस्थित असा दोरा रिटर्न ओढून घ्यायचा आहे. तर आपलं पहिलं लटकन तयार झालंय. इथे आपण काय करूया, एक टाका टाकून हे लटकन पॅक करून घेऊया. तर बघूया एकदम असं व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. हां, अजिबात ढिल्लं सोडायचं नाहीये. तर एकदम व्यवस्थित असं ओढून घेतलंय मी, अजिबात दोरा वगैरे ढिल्ला सोडलेला नाहीये. ठीक आहे, आणि इथे पॅक करून घ्यायचं आपल्याला एक टाका टाकून. त्यानंतर काय करायचं, दुसरं लटकन करण्यासाठी त्याच्या शेजारीच आपल्याला अर्धा इंचावरती सुई अशी ओवून घ्यायची आहे, अर्धा इंचावरती. त्यानंतर परत एकदा आपल्याला काय करायचे, असे 5 मणी ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा एक मोठा आणि परत हा छोटा घ्यायचा आहे आपल्याला. आणि रिटर्न आपल्याला परत सुई रिटर्न घ्यायची आहे इथे बरं का. मग तो जो शेवटी टाकलाय आपण मणी तो आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि ह्या मोठ्या लटकनमधून परत हे 5 जे मणी टाकले होते आपण त्यामध्ये रिटर्न सुई काढून घ्यायची आहे. म्हणजे दुसरं पण आपलं लटकन इथे तयार होणार आहे. ज्यावेळी आपण आरीवर्क करतो ब्लाऊजला त्यावेळी आपण स्लीवला अशा प्रकारे लटकन तयार करत असतो. तर दोरा जास्त असल्यामुळे थोडा थोडा गुंता होत राहील. तर साध्या सुईने आपण हे लटकन लावलेले आहेत. ज्यावेळेस आपण आरीवर्क करतो त्यावेळेस तुम्ही आरीवर्कच्या सुईने सुद्धा इथे करू शकता किंवा मग तुम्ही इथे साध्या सुईने सुद्धा हे वर्क इथे करू शकता. तर लटकन टाकल्यामुळे खूप छान असा लुक आलेला आहे आपल्या बाहीला. आणखीन तुम्हाला एक दोन दाखवते मी लटकन. तर बघा अर्धा इंचावरती आपल्याला तिसरं लटकन टाकायचंय. परत एकदा मी काय करते, 5 मणी ओवून घेते आणि परत हे मोठं घेते आणि आणखीन एक छोटं घेते. तर छोटं जे आपण शेवटी टाकलेले ते आपल्याला रिटर्न सुईमध्ये घ्यायचं नाहीये बघा. मोठ्या लटकनमधून नंतर बाकीचे जे 5 मणी आहेत त्यातून रिटर्न सुई व्यवस्थित काढून घ्यायची आणि दोरा असा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे इथे, हे पहा असं. आणि परत इथे आपल्याला फास्ट टाकून हे लटकन टाकून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचे, पूर्ण बाहीला जिथपर्यंत आपण 2 इंचचं माप टाकलंय तिथपर्यंत आपल्याला असे छोटे छोटे लटकन तयार करून घ्यायचे आहेत. आता मी तुम्हाला मोजकेच इथे दाखवलेले आहेत. तुम्ही अर्ध्या अर्ध्या इंचावरती अशा पद्धतीने हे लटकन टाकायचे आहेत. तर खूप सुंदर आपली ही बाही तयार झालेली आहे मैत्रिणींनो. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईव्ह दररोज दुपारी 12 वाजता लाईव्हला येत चला आणि घरात बसून लाईव्हमध्ये जसं आपण ऑफलाईन क्लासला जातो त्याच पद्धतीने मी तुम्हाला लाईव्हमध्ये शिकवत आहे ह्या गोष्टी, त्यामुळे लाईव्ह जॉईन करत चला यूट्यूब चॅनलवरती. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. चला भेटू लवकरच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, धन्यवाद.